रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळं संगमेश्वर या ठिकाणी पुलावर सुद्धा पाणी साचलेलं आहे. मुंबई गोवा महामार्गावर सुद्धा पाणी साचलेलं आहे, त्यामुळं काही प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती, वाहतुकीला अडचणी येत होत्या. रत्नागिरीतील अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे रस्त्यावर पाणीच पाणी झालंय. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे यांनी, पाहूयात.
सध्या आपण मुंबई गोवा महामार्गावरती आहोत. संगमेश्वर सोडल्यानंतर 1 किलोमीटर आपण बघतोय मुंबई गोवा महामार्गाची सध्याची ही अवस्था पावसाळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तुडुंब पाणी साचलेलं आहे या ठिकाणी. या पाण्यातनं मुंबई गोवा महामार्गावरचा प्रवास आपल्याला या ठिकाणी गाड्यांचा दिसतोय. हायवेचं किती काम चांगलं आहे या याच्यावरनं दिसतंय, कारण कोकणामध्ये गेले 2 दिवस मुसळधार पाऊस पडतोय आणि या मुसळधार पावसामुळे या हायवेवरती पूर्णतः पाणी आलेलं आपल्याला दिसतंय आणि याच पाण्यामधनं या गाड्यांचा, मुंबईकरांचा प्रवास आपल्याला पाहायला मिळतोय. रिस्क घेऊन ह्या गाड्या आहेत या पाण्यातनं प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. काही गाड्या मध्यंतरी या पाण्यामध्ये बंद पडल्या होत्या. टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, या गाड्यांचा प्रवास या पाण्यातनं आपल्याला पाहायला मिळतोय. तसंच या साईडला सुद्धा पाणीच पाणी आहे आणि रस्त्याच्या दुसऱ्या साईडला ही शास्त्रीकडे वाहणारी नदी आहे, तुडुंब भरून वाहते आणि या नदीकडे या पाण्याचा विसर्ग होतोय. मात्र मुंबई गोवा महामार्गावरचा पाण्याचा सध्या मुंबई गोवा महामार्ग आहे तो पाण्याखाली गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. रवींद्र कोकाटे, Jai Maharashtra, रत्नागिरी.